अरे म्हणजे ते लोक नाही का म्हणतात ते बघा ते बघा त्यांच्याबद्दल काय ते.
मराठी कलासृष्टीतील एक हसरं व्यक्तिमत्व म्हणजे अभिनेते atul parchure. बालकलाकार ते एक विनोदी अभिनेता, नाटक ते मालिका, सिनेमा अशा सर्व क्षेत्रात आपली छाप पाडणाऱ्या atul parchure यांनी आपल्या बहुआयामी व्यक्तिमत्वानं प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं. वाह गुरु यांसारखी नाटकं आणि मालिकांमधील त्यांच्या अविस्मरणीय भूमिका, तसेच ऑल the बेस्टमधील धोंडू, जस्ट चिल सारख्या आयकॉनिक संवादांनी त्यांना घराघरात पोहोचवलं. कर्करोगाशी झुंज देताना त्यांनी दाखवलेली जिद्द आणि सकारात्मकता यामुळे ते अनेकांसाठी प्रेरणास्थान ठरले. त्यांचा हा प्रेरणादायी जीवन प्रवास नेमका कसा होता हे आज आपण आजच्या बायोग्राफीमधून पाहणार आहोत. atul parchure यांचा जन्म तीस नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी मुंबईतल्या दादर इथे झाला. दादर, शिवाजी पार्क, शिवाजी मंदिर सारख्या सांस्कृतिक वातावरणात अतुल यांची जडणघडण झाली. मुंबईच्या मध्यमवर्गीय कुटुंबात त्यांचा जन्म आणि संगोपन झालं. त्यांचे वडील एक अभियंता होते, तर त्यांची आई गृहिणी होत्या. लहानपणापासूनच अतुल यांना अभिनयाची आवड होती. अतुल यांनी आपले शालेय शिक्षण मुंबईच्या बालमोहन विद्या मंदिर या शाळेत पूर्ण केलं. वाचन आणि उत्तम मराठी भाषेचे संस्कार त्यांना शाळेपासूनच मिळाले. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की त्यांनी आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात एका चित्रपटापासून केली, ती सुद्धा वयाच्या अकराव्या वर्षी. पाचवीच्या उन्हाळ्याच्या सुट्टीत वर्तमानपत्रात व्ही शांताराम यांच्या चित्रपटात लहान मुलांची गरज आहे अशी जाहिरात आली होती. ती जाहिरात पाहून त्यांनी छबिलदास शाळेत ऑडिशन दिली आणि त्यांची निवड झाली. तो चित्रपट होता राजा रानी को चाहिए पसीना. त्यानंतर त्यांनी बालनाट्यामध्ये अभिनय करायला सुरुवात केली होती. याच दरम्यान त्यांना दूरदर्शनवरील किलबिल या मालिकेत काम करायची संधी मिळाली. त्यांचं बालकलाकार म्हणून काम केलेलं बजार बट्टू हे नाटक त्या काळी चांगलंच गाजलं. त्यानंतर त्यांनी मुंबईतील प्रसिद्ध कॉलेज रुपारेलमध्ये प्रवेश घेतला. दहावी झाल्यानंतर त्यांच्या आयुष्यातलं पहिलं व्यावसायिक नाटक केलं, ज्याचं नाव होतं टिळक आणि आगरकर. कॉलेजच्या दिवसातच त्यांनी नाट्यस्पर्धांमध्ये भाग घेण्यास सुरुवात केली, जिथं त्यांच्या अभिनय कौशल्याला खऱ्या अर्थानं बहर आला. कॉलेजमधील नाटकांच्या प्रयोगांनी त्यांना प्रेक्षकांसमोर आपली कला सादर करण्याचा आत्मविश्वास दिला. atul parchure यांनी आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात एकोणीसशे ऐंशीच्या दशकात मराठी रंगभूमीवरून केली. कॉलेजच्या काळातच त्यांनी अनेक नाटकांमध्ये काम केले, ज्यामुळे त्यांना अभिनयाचे बारकावे शिकण्याची संधी मिळाली. त्यांच्या काही प्रारंभिक नाटकांमध्ये वाह गुरु, प्रियतमा, तरुण तुर्क म्हातारे अर्क, आम्ही आणि आमचे बाप आणि कापूस कोंड्याची गोष्ट यांचा समावेश आहे. अतुल यांना खऱ्या अर्थानं रंगभूमीवर ओळख मिळाली ते नाती गोती या नाटकामुळं. तरुण तुर्क आणि म्हातारे अर्क, गेला माधव कुणीकडे, बेदुणे पाच यांसारखी त्यांची विनोदी नाटकं देखील चांगली गाजली. मराठी रंगभूमीवरील त्यांच्या या यशानं त्यांना चित्रपट आणि टेलिव्हिजनच्या दिशेनं पुढे जाण्याचा मार्ग मोकळा केला. मराठी कला आणि साहित्यसृष्टीतील लेखक आणि कलाकार पु ल देशपांडे यांच्या कार्यानं त्यांना विशेष प्रभावित केलं.
त्यांनी पु ल देशपांडे यांच्या व्यक्ती आणि वल्ली या नाटकात काम केलं, जिथे त्यांच्या अभिनयाची प्रशंसा खुद्द पु ल देशपांडे यांनी केली. पुढे जाऊन अल्फा मराठी या चॅनलवर त्यांनी व्यक्ती आणि वल्ली नावाची मालिका देखील केली होती. राजा राणी को चाहिए पसीना या चित्रपटानंतर एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये atul parchure खिचडी या चित्रपटातून प्रेक्षकांच्या समोर आले, जिथे त्यांनी अशोक सराफ यांच्या तरुण वयातील भूमिका साकारली. त्यानंतर एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये त्यांनी हिंदी चित्रपट बेदर्दीमधून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. त्यांच्या काही उल्लेखनीय मराठी आणि हिंदी चित्रपटांमध्ये काही चित्रपटांचा समावेश आहे. मात्र एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये शाहरुख खानच्या प्रोडक्शनचा पहिला सिनेमा असलेल्या फिर भी दिल है हिंदुस्तानी या चित्रपटात ते प्रमुख भूमिकेत झळकले. यात त्यांनी शाहरुखच्या मित्राची भूमिका साकारली होती. त्यानंतर Style, Kyunki, Billu Barber, All the Best यांसारख्या मोठ्या सिनेमात ते झळकले. बॉलिवूडमध्ये मात्र त्यांचा अनेक भूमिका आणि त्यांचे डायलॉग आयकॉनिक ठरले. ऑल the best मधील धोंडू जस्ट चिल हा संवाद त्यांच्या कारकिर्दीतील सर्वात लोकप्रिय संवादांपैकी एक आहे. या चित्रपटातील त्यांची विनोदी भूमिका आजही प्रेक्षकांच्या स्मरणात आहे. बिल्लू बार्बरमध्ये त्यांनी साकारलेला चौबे हे पात्र आणि फिल्म शूटिंगचा सीन त्या चित्रपटातील आयकॉनिक सीन यापैकी एक मानला जातो. यासोबत खट्टा मिठा, सलाम इश्क या चित्रपटामधून त्यांनी धमाल उडवून दिली. कर्करोगावर मात केल्यानंतर अलिबाबा आणि चाळीशीतले चोर हा त्यांचा पुनरागमनाचा चित्रपट होता, ज्यामध्ये त्यांनी आपल्या अभिनयाने पुन्हा एकदा प्रेक्षकांची मनं जिंकली. अतुल यांनी शाहरुख खान, सलमान खान, अजय देवगण, गोविंदा, जुही चावला, प्रियंका चोप्रा, अनिल कपूर, अक्षय खन्ना यांसारख्या बॉलिवूडच्या दिग्गजांसोबत काम केलं. त्यांच्या विनोदी भूमिकांनी त्यांना हिंदी चित्रपटसृष्टीतही एक खास स्थान मिळवून दिलं. atul parchure यांनी मराठी आणि हिंदी टेलिव्हिजनवरही आपली छाप पाडली. जागो मोहन प्यारे झी मराठीवरील या मालिकेत त्यांनी सुप्रिया पाठारे आणि श्रुती मराठे यांच्यासोबत काम केलं. या मालिकेतील त्यांच्या विनोदी भूमिकेनं त्यांना प्रचंड लोकप्रियता मिळवून दिली. या मालिकेसाठी त्यांना दोन हजार एकोणीस मध्ये झी मराठी उत्सव नात्यांचा या पुरस्कार सोहळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता आणि सर्वोत्कृष्ट विनोदी व्यक्तिरेखा असे पुरस्कार मिळाले. जागो मोहन प्यारे या मालिकेतील त्यांच्या विनोदी भूमिकेनं त्यांना मराठी टेलिव्हिजनवरील एक सुपरस्टार नट बनवलं. पुढे जाऊन भागो मोहन प्यारे या जागो मोहन प्यारेच्या सिक्वेलमध्येही ते प्रमुख भूमिकेत झळकले. होणार सून मी ह्या घरची या मालिकेत त्यांची महानंद बोरकर नावाची भूमिका देखील चांगलीच गाजली. तर हिंदीमध्ये सब टीव्हीवरील आर के लक्ष्मण की दुनिया या मालिकेत त्यांनी भावेश कृष्णकांत वासवडा ही मुख्य भूमिका साकारली, जी प्रेक्षकांमध्ये खूप लोकप्रिय ठरली. ही भूमिका त्यांच्या हिंदी टेलिव्हिजन कारकिर्दीतील एक मैलाचा दगड होती. Comedy Nights with Kapil, Comedy Circus, Yum Hai Hum, Badi Door Se Aaye Hain या त्यांच्या मालिका चांगल्याच गाजल्या. atul parchure यांची प्रेम कहाणी खूपच साधी आणि सुंदर होती. त्यांनी कथ्थक नृत्यांगना सोनिया यांच्याशी लग्न केलं. पुलंच्या पंच्याहत्तरी निमित्त तुझा आहे तुझपाशी या नाटकाच्या प्रयोगादरम्यान या दोघांची पहिली भेट झाली, ज्यात दोघेही अभिनय करणार होते. त्यानंतर दोघे गेला माधव कुणीकडे या नाटकाच्या निमित्तानं पुन्हा एकत्र आले. या नाटकाच्या प्रयोगादरम्यान ते दोघे जवळ आले आणि एकमेकांच्या प्रेमात पडले.
त्यांचे लग्न एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये झाले आणि त्यांनी पंचवीस वर्षांचा वैवाहिक जीवनाचा टप्पा दोन हजार बावीस मध्ये साजरा केला. atul parchure यांचे कुटुंब त्यांच्या यशामागील एक महत्त्वाचा आधारस्तंभ होते. सोनिया परचुरे स्वतः एक कथ्थक नृत्यांगना आहेत. त्यांना साखिल परचुरे नावाची एक मुलगी आहे. त्यांना एक मुलगी आहे जी फॅशन इंडस्ट्रीत कार्यरत आहे. सोनिया यांनी नेहमीच अतुल यांच्या कारकिर्दीला आणि वैयक्तिक जीवनाला पाठिंबा दिला. विशेषतः त्यांच्या कर्करोगाच्या लढाई दरम्यान अतुल यांच्या आई आणि त्यांची पत्नी त्यांच्या मागे खंबीरपणे उभ्या राहिल्या. atul parchure यांना दोन हजार बावीस मध्ये यकृताच्या कर्करोगाचे निदान झाले. त्यांच्या यकृतात पाच सेंटीमीटरचा ट्यूमर आढळला, ज्यामुळे त्यांना मोठ्या वैद्यकीय उपचारांना सामोरे जावे लागले. सुरुवातीच्या उपचारादरम्यान चुकीच्या निदानामुळे त्यांच्या स्वादुपिंडावर परिणाम झाला, ज्यामुळे त्यांच्या प्रकृतीत आणखी गुंतागुंत निर्माण झाली. एका मुलाखतीत त्यांनी सांगितलं की त्यांना चालणं आणि स्पष्ट बोलणं कठीण झालं होतं. डॉक्टरांनी त्यांना शस्त्रक्रिया टाळण्याचा सल्ला दिला, कारण त्यामुळे दीर्घकालीन जॉन्डिस किंवा यकृताच्या गंभीर समस्या उद्भवू शकल्या असत्या. तरीही अतुल यांनी हार मानली नाही. त्यांनी दुसऱ्या डॉक्टरांचा सल्ला घेतला, योग्य औषधे आणि केमोथेरपी घेतली. त्यांच्या कुटुंबाच्या पाठिंब्यामुळे आणि त्यांच्या सकारात्मक दृष्टिकोनामुळे ते कर्करोगावर मात करू शकले. दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी कर्करोगमुक्त झाल्याची घोषणा केली आणि अलिबाबा आणि चाळीशीतले चोर या चित्रपटातून पुनरागमन केलं. तसेच ते सूर्याची पिल्ले या नाटकात काम करण्याच्या तयारीत होते. मात्र दोन हजार चोवीस मध्ये त्यांच्या प्रकृतीत पुन्हा बिघाड झाली. कर्करोगाचा पुनरुद्भव झाल्याने त्यांना पुन्हा रुग्णालयात दाखल करावे लागले. दुर्दैवाने atul parchure यांचे चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी निधन झाले. त्यांच्या निधनानं मराठी आणि हिंदी मनोरंजन विश्वात एक पोकळी निर्माण झाली. atul parchure यांनी आपल्या कारकिर्दीत अनेक तरुण अभिनेत्यांना प्रेरणा दिली. त्यांनी एका मुलाखतीत सांगितलं की त्यांना कर्करोगाच्या लढाई दरम्यान सहानुभूती नको होती, तर ते लोकांना आरोग्य विम्याचे महत्त्व समजावून सांगू इच्छित होते. त्यांनी सांगितले, माझ्या विम्यामुळे आणि बचतीमुळे मी माझे हॉस्पिटलची बिलं भरू शकलो. अनेकांना वाटते की विम्याची गरज नाही, पण जेव्हा गरज पडते तेव्हा खूप उशीर झालेला असतो. त्यांच्या सकारात्मक दृष्टिकोनानं आणि कलेप्रती समर्पणानं त्यांना अनेकांसाठी प्रेरणास्थान बनवलं. मराठी रंगभूमीवरील त्यांचं योगदान आणि चित्रपट टेलिव्हिजनवरील त्यांच्या अविस्मरणीय भूमिका यामुळे ते कायमच प्रेक्षकांच्या स्मरणात राहतील.
कॅन्सरच्या प्रवासात मी होतो म्हणजे त्याच्या. आणि इनफॅक्ट तो आत्ता इलेक्शनची ज्यावेळेला रिझल्ट डिक्लेअर झाली तेव्हा तो घरी होतो आम्ही सगळे एकत्र. आणि त्यावेळेला आम्ही खूप छान प्रोजेक्ट डिस्कस केला जो सुरू करायचा होता आणि मग ते राहिलं. वाईट वाटतं कारण असंही नव्हतं की out of sight out of mind. आम्ही भेटायचो. पण मला वाटतं मराठी नटांचं ते एक बरं असतं, म्हणजे तुम्ही एकत्र काम नाही केले तर तुम्ही भेटत असता, टचमध्ये असता. But it's a very sad day. खूप खूप खूपच वाईट झालं. आणि मला वाटतं, आणि बरं तो रिहर्सल करत होता, म्हणजे आफ्टर खूप वर्षानंतर, म्हणजे अतुल वॉज बॅक, म्हणजे महिनाभर रिहर्सल केली आणि suddenly sad, very sad.
पहिला कार्यक्रम केला तो सुद्धा आम्ही जो एक कार्यक्रम केला होता त्याचं कॉम्पेअरिंग त्यांनी केलं होतं. अस्खलित वाणी. अशा प्रकारचे रोल्सच आता कोणी करू शकणार नाही असं मला वाटतं, कारण शेवटी गणपतराव बोडसांचा नातू होता. अजूनही मला ना इथे असं सिंक नाही झालं की अतुल is no more. गेले माहिती होतं वीस पंचवीस दिवस तो खूप आजारी होता.
अवस्था त्याची खूप वाईट झाली होती, पण तरी असं वाटलं नव्हतं या त्याच्यातनंही तो बाहेर आला होता. असं वाटलं होतं कुठेतरी होईल रिकव्हर तो. खूप स्ट्राँग will power होती त्याची. बट अ, माझं तर पर्सनल नुकसान झालंच आहे. खूप छान मित्र मी घालवला. पण त्याहीपेक्षा अगदी मराठी चित्रपटसृष्टी, नाट्यसृष्टी आणि इव्हन दूरदर्शन, टेलिव्हिजन सृष्टी या सगळ्यांचं खूप मोठं नुकसान झालंय, की इतका छान हरहुन्नरी कलाकार आज आपल्यातनं गेला. अतुलला माझा सलाम. Thank you.